नमस्कार शेतकरी मित्रांनो, चौथा मोल्ट बसून आपण आत्ता ही पाचवी फिडिंग मिक्स करतो आहे. आपण पाहू शकता की मोल्ट काल रात्रीपासूनच उठायला लागलेला आहे. जसं आपण पहिल्या व्हिडिओत बघितलं की मोल्ट उठत होता आणि मी म्हटलं होतं की मोल्ट सगळा पास झालेला नाही आहे, अजून आळीच्या तोंडावरचं कवच पडायची. आता इथं पाहू शकता, ह्या आळीचं आत्ताशी कवच निघायला लागलं आहे, तिच्या शेजारच्या आळीचं राहिलेलं आहे. म्हणजे कात टाकून आळी बाहेर आलेली आहे, पण तोंडावरची जी कवच आहे ते अजून काही निघलेलं नाही सगळ्या आळ्यांचं. तर साधारण अजून नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला दिसून येईल की साधारण एक 30-1% तरी अजून अळ्यांचं कवच निघायचं राहिलेलं आहे. पाहू शकता, तीच परिस्थिती खालच्या ह्याच्यात आहे. हवा पडतं आहे, तिच्या खालचीचं पडतं आहे. <clears throat> मोल्ट कंप्लीट पास केव्हा होतो? जेव्हा आळीची कात आणि तोंडावरचं कवच पूर्णपणे निघलं तर. आता ह्या दोन आळ्या पहा, हां, यातलं एक्झॅक्ट उदाहरण, एका आळीचं कवच निघलं, एका आळीचं कवच राहिलं आहे. म्हणजे एक आळी पूर्णपणे पास झाली आणि दुसरी होती आहे. तर शेतकरी मित्रांनो, मोल्ट बसणे हे आळीच्या हातात आहे, पण मोल्ट उठवणे हे आपल्या हातात आहे. काट टाकली की म्हणून लगेच शेतकरी मोल्ट उठला मोल्ट उठला आणि लगेच डस्टिंग करून फिडिंग द्यायला घेतात. मोल्ट उठतो पण एकसारखा उठत नाही, त्याच्यामुळं मग आळ्या पुढे मागे होतात. पाहू शकता इथे पण यांचे अजून कवच पडलेले नाही आहेत. फरक लगेच कळतो. ही शेजारची आळी पहा, तिचं कवच पडलं की चेहरा मोठा झाला आणि तिच्या पुढचीच दिसतीये, तिचं अजून पडायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी मोल्ट पास झालेलं ओळखावं आणि मगच विजेता अंकुशची डस्टिंग करावी. तर आता मी पाचवी फिडिंगसुद्धा हुकवणार आहे. आत्ता टाईम झाला आहे 11 वाजले आहेत, 11:15 वाजलेत. साधारण मी 4च्या पुढेच मोल्ट उठवणार आणि संध्याकाळी फिडिंग देणार. आता टेम्परेचर म्हणजे ते रात्री 14 होतं, आत्ता 22 डिग्रीच्या आसपास आहे.
आणि <clears throat> आता मी ट्रॅप्स क्लीन केलेत, त्याच्यात मला रात्री 2 उंदीर सापडले. आणि 2 म्हणजे टोटल 3 उंदरांचा नायनाट झाला आहे. त्याच्यामुळे मला जसं <clears throat> रोज आल्यावर एकदम असं बेडवर चिखल वगैरे दिसायचा उंदरांनी नाश केलेला, तसं आज काही कुठे पाहायला मिळालेलं नाही. आता ते नुकसान किती केलं आहे उंदरांनी, <clears throat> sorry <clears throat> हे आता बॅच पूर्ण झाल्यावरच कळेल मला. पण पुढच्या वेळेस जसं मी मागं म्हटलं की मी एक बादलीमध्ये उंदराचा ट्रॅप सोप्पा घरच्या घरी बनवण्याचा, तो स्टीलचा ट्रॅप आणून उपयोगच नाही, कारण त्याचं आत जायचं तोंड बारीक आहे, रानातली उंदरांची साईज थोडी मोठी आहे, त्याच्यामुळे ते घेऊ नका. <clears throat> एक आपली अशी 20 लिटरची बादली आहे, तर त्याचा मी ऑनलाईनवर ट्रॅप बघितला आहे उंदीर पकडायचा, फार सोपा आहे, तर मी तुम्हाला दाखवेल. चला भेटूया संध्याकाळी फिडिंगच्या वेळेस. धन्यवाद.